ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
Welcome back to my channel. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच, आम्ही परळी वैजनाथचं दर्शन घेतलं आणि नंतर आलो आम्ही कल्पनामध्ये. तिथे थोडीशी शॉपिंग केली. शॉपिंग म्हणजे एक साडी आणि गाऊन घेतलं आणि नंतर आलो घरी. Harshu bye
Bye.
Bye Harshu.
Bye Harshu.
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 ओढ ओढीसलं वर्ष बाय कर गोलू, बाय कर.
बाय हर्षू.
हर्षू, ए हर्षू.
डंबू.
डंपू.
चिमक्या.
चिमक्या.
पायरी पर चढ
पायरी पर चढ मार. Bye bye.
Bye bye. Bye
Bye bye Harshu, bye bye मामी.
Bye bye Harshu, bye bye मामी.
Bye bye.
Bye bye.
घरी आल्याच्या नंतर थोडेसे गप्पा मारल्या, हर्षूशी बोललो. हर्षू गेलेला आहे त्याच्या नानीकडे. नंतर मी स्वयंपाक बनवला, कारण आज रात्री संध्याकाळी आम्ही बसलो तर उद्या आम्हाला दुपारी दोन वाजणार होते घरी पोहोचायला. मग सकाळसाठी स्वयंपाक बनवला. इथे मी बनवला आहे भेंडीच्या बियांचा ठेचा. आईने गावाकडून बरंच काही सामान पाठवलं होतं, कारण प्रिया गावाकडे जाणार होती तर तिथे बरंच काही असं तिनं गावाकडे खराब होणारं साहित्य घेऊन गेलेली. इथे छानपैकी असा भरपूर स्वयंपाक बनवला. आम्हाला आताच जेवण करून आमच्यासाठी डब्बा आणि बालाजीसाठीही डब्बा ठेवायचं होतं. सगळं आवरून घेतलं, जेवण वगैरे करून घेतलं आणि नंतर मी लागले पॅकिंगला, कारण इथे एवढी काही पॅकिंग जास्त नव्हती, पण दिवसभर थांबलो होतो तर मग टॉवेल वगैरे सगळं घेतलं. शेवटी कसं ना, एक दिवस आपल्याला यावंच लागतं. जितका आपण माहेरमध्ये जास्त दिवस थांबू तितका आपण तिथे गुंतून जातो आणि नंतर आपल्याला त्रास होतो.
जायचंय आता कुठे?
आप- आपल्याला घरी.
आपल्या घरी?
हो.
कुठे आहे आपलं घर?
पालघर.
पालघर.
हो.
ओके ओके, जाऊया. इथे यशची मामाची मस्ती सुरू होती. रील्स पाहून ते मस्त एन्जॉय करत होते. मामाला तसं वाईट वाटत होतं आणि परीला सुद्धा, कारण खूप दिवसानंतर आता वापस येण्याची वेळ आली होती.
हा देख.
झपी द मामाने.
डुबली मार करीत नसतो माई चालू नाही बस.
झपी दनी धनी धनी राते नाना हेन कुदिन तो जो तो
काय घेतो?
दिन दोन नाना हेन ना जो.
पसारो बेसारो.
चालू चालू, उठा उठा.
उठा, उठा.
उठा उठा.
मित्रांनो, यावेळेस मम्मीच्या फोनचा खूप नाश झाला आहे.
नाश?
जेव्हा आम्ही ना जेव्हा आम्ही नानाकडे होतो, नानी नानाकडे होतो, तेव्हा कोणीतरी नवीन नवीन छान एकदम चांगल्या मोबाईलचा वाटाळा केला आहे.
चांगल्या मोबाईलचं वाटोळं केलं.
त्याचे आपला मोठा ते कॅमेरा असतो ना, कॅमेऱ्यावरती स्क्रॉक क्रॅक टाकलेला आहे आणि फोडले डायरेक्ट असं खपकन, थोडीशी अशी लाईन चीर पडलेली आहे.
फोडला. फोडला डायरेक्ट फटकन हातून.
आणि दुसरं एकदम मोठा सत्यानाश, जी वरची त्याची ती काच असते ना, तीच एक अशी पिझ्झासारखी स्क्वेअर तुटलेली आहे.
तुझ्यासारखी स्क्वेअर.
असा सत्यानाश झाला आहे.
नुकसानात पण खायचं आठवतंय.
तुझ्या.
मग ते तसंच दिसतंय ना.
ते पण पिझ्झा.
चला चला चला, उठा.
काय घाई झाली?
चला चला, उठा.
हम्म.
बिचारा मामाला वाईट वाटायला इथे.
<laughs> मामा काय म्हणतायत?
काय?
थांब बेटा, थांब, गाडी वळून घेणार आहेत, थांब. नाही बेटा, ए पळ पळ, पळ.
वारली आर्ट हर भर देशात पसरलेले.
यश, यश, घडी पड जाय बेटा.
हा हो, त्याची खूप घाई.
आता पप्पा सुटत इथे जायचं नाही.
एम डीप कर बेटे.
हम हम मी बी झालं.
गेले, मी पण विनर झाले.
ते झालं मग ये.
हे एवढे तीनशेला. अच्छा, सुटलं.
बांधले नाहीत बरोबर यार.
बोलू.
मामाच्या गावाला जाऊया जाऊया.
मामाच्या गावाला जाऊया.
हा.
बंदर मामा क्या क्या बंदर मामा बंदर मामा क्या क्या बंदर मामा बंदर मामा पहन पजामा दवाखाने आए. बंदर मामा पहन पजामा दवाखाने आए. नीले कुर्ता नीला कुर्ता सफेद जूता पहन बहुत चलाए.
बोलिए.